भगवान गौतम बुद्ध यांच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त भरतगाव या ठिकाणी शिल्पकार तरुण मंडळ यांनी आयोजित करण्यात आली. गौतम बुद्ध पौर्णिमा व महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भरतगाव या ठिकाणी बुद्ध विहार या ठिकाणी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये दौंड तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार एम जी तात्या शेलार तसेच पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष श्री तात्यासाहेब ताम्हाणे, प्रवीण इंगळे, गोविंदराव डोंबाळे, अमोल शेलार, शिल्पकार तरुण मंडळाचे अध्यक्ष सुधीर कांबळे, सचिव तसेच दौंड तालुका सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष आनंदजी शेलार, बहुसंख्य ग्रामस्थ व महिला बालवर्ग उपस्थित होते. ऐश्वर्य संपन्न राजघराण्यात जन्म घेऊनही भगवान गौतम बुद्ध यांनी समाजातील दुःख पाहून सर्वस्वाचा त्याग करून ज्ञानप्राप्ती साधली आणि संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश दिला. भगवान गौतम बुद्ध यांच्या शिकवणीतून संपूर्ण जगाचे कल्याण होते, असे मत ज्येष्ठ पुणे वैभवचे मुख्य उपसंपादक एम जी शेलार यांनी भरतगाव येथे बौद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित भगवान गौतम बुद्ध जयंती समारंभात व्यक्त केले. भरतगाव येथील पंचशील बौद्ध विहार मंडळाच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष तात्यासाहेब ताम्हाणे यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष सुधीर कांबळे यांनी उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी उपस्थित मान्यवर व कार्यकर्त्यांचा सत्कार गौतम बुद्ध, राजर्षी शाहू महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्र पुस्तिका भेट देऊन करण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रवीण इंगळे, गोविंद डोंबाळे, हनुमंत कांबळे, रामभाऊ कुलूज, चंद्रकांत पवार यांच्यासह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते संतोष शेलार, राजाराम शेलार, विनायक शेलार, ज्योती शेलार, आनंद शेलार, प्रतिज्ञा कांबळे आणि अश्विनी शेलार, रेणुका शेलार यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अमोल शेलार यांनी केले, तर शेवटी उपस्थितांना खीर प्रसादाचं वाटप करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.